जीवनाच्या अकाउंटमध्ये अशी एखादी व्यक्ती सेव्ह करा जी जीवनाच्या प्रत्येक वेळेस तुमच्यासोबत कायम फक्त आणि फक्त तुमच्या हक्काचा बॅलन्स म्हणून सोबती असेल. हक्काची आपली माणसं ही खूप कमी असतात, त्यांना कधीही विसरायचं नसतं. आपल्या डोळ्यात पाणी असलं तरी आपल्या माणसांसाठी ओठांवर स्मितहास्य हे ठेवावंच लागतं. मरणाला घाबरून कधी कोणी जगायचं सोडत नाही. आयुष्य खूप सुंदर आहे. कोणतीही समस्या असो, ती निघून जाणार असते. आपण फक्त हसणं सोडायचं नसतं. आतून आनंदी असणारीच व्यक्ती ही स्वतःच्या आणि इतरांच्या भल्याचा विचार करते. माणसांनी भरलेल्या गर्दीत स्वतः हरवून जाण्यापेक्षा त्याच गर्दीत स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला शिका. नवी सुरुवात करायची असेल तर आजच करा, कारण उद्या करूया म्हटलं तर तो उद्या कधी येतच नाही. दुरून डोंगर हे खूप सुंदर दिसतात, पण जेव्हा त्या डोंगराच्या जवळ जातो तेव्हाच त्या डोंगराचं ओझं दिसून येतं. त्याचप्रमाणे माणसांचंही तसंच असतं. वरवर पाहता कधी कधी माणूस खूप आनंदी दिसतो, पण आपण त्याला जवळून पाहतो तेव्हाच खरं तर त्याच्यावरती किती ताण आहे ते दिसून येते. उगाचच ॲटिट्यूड दाखवला तर कोणीही तुम्हाला विचारणार देखील नाही, पण तेच जर तुम्ही चेहऱ्यावर स्माईल ठेवून जगलात तर कोणीही तुम्हाला विसरणार नाही. एखाद्याचा जाणून बुजून अपमान करणं हा एखाद्याचा स्वभाव गुणधर्म असू शकतो, पण आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येकाचा सन्मान करणं हे मात्र संस्कारांवरतीच अवलंबून असतं. नेहमी आयुष्यात येणारे मोठे प्रश्न सोडवायला पहिले प्राधान्य दिलं की आयुष्यात येणारे लहान सहान प्रश्नही आपोआपच सुटले जातात. त्यांच्यासाठी वेगळं असं धडपडण्याची काहीही गरजच पडत नाही. आपले वय ही अशी गोष्ट आहे जी आपण दुःखी राहिलो तरी हातातून निघून जाणार आहे आणि आनंदी राहिलो तरीही निघून जाणार आहे. सतत दुःख उराशी बाळगून राहिल्यामुळे आयुष्य कमीच होत असतं, पण जर आपण हसत प्रत्येक गोष्टीला सामोरे गेलो तर काहीसे दुःख कमी होते. म्हणून प्रत्येक लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिका. माणसाला वडिलोपार्जित संपत्ती ही सहज मिळू शकते, पण सुख आणि समाधान हे माणसाला स्वतः कमवावे लागते. ते वडिलोपार्जित कधीही मिळत नाही. ते स्वतःमध्ये स्वतः निर्माण करावं लागतं. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नात्यांसाठी आपल्या स्वतःची किंमतसुद्धा गमावतात व त्याचे त्यांना काहीही दुःख वाटत नसते, कारण त्यांना त्यांच्या किमतीपेक्षाही नाती महत्त्वाची वाटतात.